भांडी घास, उठ
उठ भांडी घास, उठ.
उठ की यशा.
पार्टी तुझी ना आम्ही करायचं.
हा हा, उठ उठ.
ए, बा काढू नको सांगतो आमचं हा. भांडी घासताना चैत्या.
तर आता आपण किराणा घ्यायला आलोय, थोडासा घेऊया आणि जाऊया. तर आपण आता जेडीकडे चाललेलो आहे. जेडी काय करतोय बघू दुकानात. जेडी काय करतोस?
करून ओरिजिनल कॉम्बो आहे थांब. आपल्याला निघतंय ना माहिती आहे.
जेडी काय सांगे मला.
पहिली ट्रायल आणली आहे.
हम्म, नाही म्हणजे
आमचा दोस्त आहे म्हणून सांग त्याला.
हे दोस्त आहे आपला जेडी. असं काय आहे?
असं म्हणजे आता कळतंय की ब्लॉगला माहिती
हे काय सांग, हे सांग, माहिती माहिती सांगायचं.
लक्ष्मणचा ला मला वाटते भाऊ त्या काय तर तिने.
आम्ही हाय वर, ये वर.
ए फोन कर तुझी का
तर जाऊया आता.
किती लावी दिली किती संडे आहे का?
बापू बाजार घेऊन आलेला आहे किराणा, जाऊया मळ्यात आता. तर आता स्टँडवरनं चाललेलो आहे आपण. तर आता आपण दुकानात आलेलो आहे. लक्ष्मण मासं घेऊन आलाय मस्तपैकी मुल्लिमला जाऊन. व्हिडिओ काढायचा आज. पवळे तर तुला खायला आणलंय, बाजार घेतलाय.
अजून काय सामान राहिलं सांगा सगळं.
जार जार राहिला आपले, जार घेऊन चल.
कुठे जार?
जार घेऊन जा, चौघलं तुझा. हे चल जिगर, जिगर पाणी भरतंय.
ए दाजी.
बापूला ओलं केलं शुभमनं.
लक्ष असला तर मी येणार ना. मला असं म्हणला चक्क
एक नंबर दिसतोय बापून. कटिंग कशी केली बाबा, हे मागणं कोंब्याचं मधनच काय तर असतंय. <laughs> जाऊ जाऊ पुढे, तुम्ही पुढे जावा. तर आता आपण चाललोय मळ्यात. तर बघा तुम्ही पुढे. बापू तो जोडीदार कुठे गेलाय?
बाप्या बाप्या तुझी सोय केली रे बाप्या.
हो रे सूर्य कुठे आहे? का रे
बाप्या तुझी सोय केली.
तुझं काहीतरी काम आहे.
हो
काय आणले?
कांद.
या गॅस जोड, नीट जोड गॅस.
हो तिथं फोन एकदा करून मग फाट.
लायटर कुठे? केवढा लायटर आला तो? तर लाव एकदा जग बघ एक बापू. ओके जाऊ दे, मोठा आले गेलं बघ. हा काय झालं?
कर बंद कर आता. आता आश्रय त्यांनी चालू झालाय.
कॉक बंद आहे तिथं, ते त्या ह्याच्यात लागलं होतं.
तांदूळ मनानं कसं काय घेतलं तू?
वय वय म्हणून घेतोय मी सांगितलं विचार त्याला.
काय शंभर
खाली नाही अजून मी बाहेर आहे.
पाणी तापाय ठेवलंय. बापू काय करतोय? अंडे दे.
अंडे शिजवा.
बाजार कुठे आपला? तर इथं अंडे टाकायला चालू आहेत. बापू खूप कष्ट करतो आमच्यासाठी, पोरांसाठी. हो बापू.
येस येस, पोरांसाठी सगळं करायचं चालू आता. थोडीच मी एकटा वीस अंडी खाणार आहे.
<laughs> एकटाच.
सगळ्यांसाठीच शिजू घातली मिठाई थोडीशी. मांड म्हणतो उंबार कळणार.
काय चालू आहे दोघांचं?
काय चाललंय?
<laughs> आता जार घेऊन आले ते.
न्या लागली ती वस्तू मी हा दुकानाने तुलाच फोन लावलाय मी.
जार एक एक दुसरं काय आणलंय कोंब्या?
बाबा इथं ठेवून.
काय चालू आहे लागा तुमचं हे? <laughs> मरल ती लक्ष्मण मासं दावा आपल्या ह्यांना.
इकडे जाऊ, इकडे जाऊ, चल इकडे जाऊ. उठ उठ भांडी घास, उठ उठ भांडी घास, उठ उठ.
भांडी घास उठ उठ की अशा.
पार्टी तुझी ना आम्ही ही करायचं. हा
हा हा उठ उठ.
हा पार्टी तुझे उठ उठ पार्टी तुझे उठ उठ मग उठ पाटकीन उठ.
पार्टी तुझी नाही मी करायचं. उठ.
ए कसं मासं किलो बसलं रे?
दरी दरी त्यांनी पाडलंय.
ए लक्ष्मण मासं कसं किलो होतं रे?
एकशे वीस एकशे वीस एकशे तीस.
मास
मोठा आणलाय का?
Hi friends.
हाय फ्रेंड्स, बघा हे मच्छी.
झोप तू झोप. मच्छी.
काय मला माहिती नाही, गुडघ्या लागला तिथं बसून तिकडे आहे फक्त. पाटकीरून ताणत होती.
लय बारकं पीस आहे रे.
वाव,
होय.
यशानं आणलेलं मटण कुठं आहे?
कच्चा खाऊ शकतो.
काय चिंगरा कर रे.
वाढायची बघ लाल भडक काय झालं.
ती काय केलंय? अंडी शिजवलं होतं.
असं कशी अंडी शिजवली?
येशा काय भाकरी करायचं पीठ आणलंय.
आई.
येशा तुम्ही जर सांग बरं, सगळं अंडे खाऊन दोघं दोघं जण मी तुम्ही गावात काय संबंध आहे चिकन बिकन खायचा?
हे बापाचं वेगळंच काय तरी.
पाटकिरून त्याला उठवलं, भांडी धुवायला त्याला उठून कसं काय लागले? कुणी पडले त्याला?
सौर्या संग मागं आत पळत गेला त्या अँगलला धाप कोण पडला आहे दुकान पडला.
मग तिथं बसताना ते गुडघा दुखत नाही त्याला.
पॅन्ट फाटली होती सगळी.
दुसरी घातली.
ए, मला पण लागलं हो काम त्याला.
दोघं पडली ती एकामेका अंगावर पाणी मारतात होतं.
छान.
इकडे सर, तुला जमतंय का हे काम? पिठा थोडं ह्यात आणि
बस की अरे, खाली सगळं पीठच राहिलं या पोरा.
धू जरा थोडं पिठा ते मासं.
तू काय, तू गणित कर ना, खाली सगळं पीठच राहिलंय.
धू जरा थोडं काढ साईडला.
अरे काय चाललंय तुमचं?
ती दोघं रिहर्सल करते ती.
म्हणजे काय आहे, पाय असं हातात घेऊन जावं लागतं त्याला पुन्हा असा धरून.
मासा काढायचं. ए ए ह्यात मासा काढ, चला.
बापू आमच्यासाठी खूप कष्ट करतो.
इकडे टाकली ते बापेला.
तुझं काय आता? ग वाफा नाही त्यातला शिवून त्यात.
ए, इकडे घे, चल.
वाव.
ही कशा टाकू आता?
त्याला दुसरी ही पाठी बिटी काय करायला
अरे वा वा, सूर्य का गावात गेलं?
दुकान लावाय गेले.
कुठलं?
बादली कुठून आणली बरं?
हो यांडी.
नाही काय म्हणला होता आणली.
तो आणला यशला बिशला उतरून जाऊ बास्केट बास्केटचा नाटक किती
अंगात आले हो हे. यश, तुला काय झालंय आज? ओट नाही तू.
गुडघ्याला पडलो मागाय.
दा बरं गुडघा.
गुडघा जा तिकडे.
हं, झालं. ओव्हर ऍक्टिंग झाली का? बासकी मरत ती. तेल टाकायला चालू आहे आता आपल्या आचारी लक्ष्मण. हा, हे काय रे?
खोबरा केस आहे.
खोबरा किस.
मी टाकलं बरं का, अंडा घेतलेला आहे. खाल्लं नाही.
खा तू, खा, अंडीच खा. हे काय आहे लक्ष्मण?
हे कांदा लसूण, टमाटर, कांदा, पेस्ट आहे ते. हलवाय गेलं काय पण.
हे चमचा इथं वर. तरी पण ना अंड्यासाठी.
अंड्यासाठी.
पण तुला म्हणलं नाही सकाळ का म्हणले ना काय काका बिका बोलवू समजे समोर काय असेल ते सकाळी.
काय चाललंय?
हा
लसूण पेस्ट
टाकायचं.
फक्त कांदा आणि टमाटर केले फक्त पेस्ट.
कोणी आणलंय करून?
येस.
तू
कुठं येत भाऊ?
एकट्याने चिरून आणले तळून.
हे होय, हे बिना काट्याचं आहे का मासं?
आणलं असेल.
हम्म.
हा, हाताने एकटाच खाणार आहे.
कोण तोंडाला पाणी सुटायला लागलं.
मासा आपण खात नाही.
मग काय खातो? व्हेज आहे ना? ओके.
व्हेज कसं अंडे खाणार आहे ती?
होय.
आता अंड्यासाठी बघणं झाली जात होती.
काय माणूस आहे.
काय वास भारी आला रे.
आहे तोपर्यंत तर तोच करणार आहे. बरं करणार आहे का नाही?
<laughs>
ये देखो भाई साहब, कितने मजाक लग रहा है.
एखाद्यानं लाजून काजून शंभरची थम्सअप आणली असती आता.
कोण आलंय? सूर्य आहे.
पाटील, आम्हाला वाटत.
आम्ही भाग घेत नाही सर, जरा थोडं जावं लक्ष.
ते आहे की खरे लगा मग एवढं भात कॅन्सल करा मग.
कोण मांस खात नाही?
दूध
कशा मग मास कसं रे?
काय खातो ते म्हणजे लय काय बांधली नसलं आपण.
बापूराव दिला का रे?
आधी खाय चालू आहे इकडे.
शिजल्यासारखं झालं.
वासच आलाय तसा आधी.
थोडी फक्त साखर जर टाकली आळणी वगैरे कसं तिथं माहीत पडणार सेम तीच होता.
इकडे गेम चालू आहे.
हा.
इकडे यश गेम खेळतोय.
तिखट टाकायचं त्यात काय
नाही नाही,
ए, जाऊ बरं.
जिगर ह्यात काय करायला तो?
मी आता हे पातेलं गरम करून धुवायला लागलोय.
हा, हे वेगळं, हे वेगळं, ते वेगळं.
आता ते सुक मिठाचं फ्राय झालंय, आता हे तिखट फ्राय करायचं.
हे का? बर.
लय आहे का?
पत्र आहे ते ना? हा त्याच्यात होतं बरोबर. ताट खराब करण्यापेक्षा आंबारीचं आंबारीचं पण फोडू ना.
हम्म आपण हे पडले ना दोनशे ग्राम पडलाय ना.
हां
जरा झणझणीत करी कसं ही लागते जरा. होय जाऊया.
ते हे टाकलंय का अद्रक लसूण पेस्ट?
टाकलं.
टाकायचं.
हम्म
आम्ही मेल्यावर आमचा असं झाला हे माझं खूप मला बरं
सौरभ काय करतोय तू?
कोथिंबीर कापतोय.
नीट काप, पोरं खाय नाही ते पुन्हा.
बदला तेवढं मा लागतं.
हम्म.
असा झणझणीत असा आता मासे बनवून आपले रेडी होत आहेत एक दोन मिनिटात मित्रांनो.
ओके हा
तर चेतन का आपला ब्लॉगर आहे, तो काय नॉनव्हेज खात नाही, तो फक्त कॅमेऱ्याच्या पलीकडे जाऊन गपचूप खातो चेतन.
हा.
आता बावळ्या अशा तऱ्हेने कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे बावळ्याने.
हे कसं झालंय ना, लाल झालंय की.
लाल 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 तापलाय तवा.
सांग पुरी चपाती भाजल खावा.
हा हा.
सांग लक्ष्मण आता मासं होतील का?
हा. पाच मिनिटात.
ए, एवढं फक्त हे करू नको बरं.
काय रे, थम्सअप घेऊन आलाय बापे तू?
Yes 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 yes.
Okay,
खडा मसाला आणलाय, तांदूळ टाक चल.
काय घेऊन आलाय?
खडा मसाला आहे म्हणते त्याला काय.
अरे सूरज,
हाय पट करतोय.
नव्हे.
चला आपलं एक काम करू. सूरज लक्ष्मण दोन मिनिट
त्याचं काय लागा, त्याला काय आणलं नाही चिकन.
ठीक आहे, थोडंसं आहे.
थम्सअप भरतो मस्त. कढई घेऊन आला यश. ही बा- लय मोठी आणली कढई बघतो आम्ही.
मासं तळायला बास झाली.
आपला दोस्त आलेला आहे, जिगरी दोस्त जेडी. चल भावा, तुझी वाट बघतो तुम्ही.
तुम्ही प्लॅन फिट करलाय
काय बघायलाय?
हरभरा खाऊन हरभर खाऊन हात कोरडं कोणी राहिले काय आता?
हरभराच खा तू.
बरं दोस्ता, काय म्हणतो लक्ष्मण?
हा?
ही थम्सअप ठेवून ऐकून आहे पद्धत आहे.
माझे.
एकच टपून भांग्यात बापू.
काय जग्या,
काय नियोजन चालू आहे नेमकं शुभम? काय काय पदार्थ बनवायचा चालू आहे?
लक्ष्मणला विचार ना डायरेक्ट. दम नाही
दम नाही माया, दम संपला आमचा.
संपला दोन आहे.
मग काय रे बाबा,
ए पगडल पराती झाल्या.
काय का ताट खाली ठेव काय पाप्या, ताट खाली ठेवून झाऱ्यावर ठेव रे, पकडत नाही. शुभम, काय नेमकं काय नियोजन काय?
प्लॅन बी.
काय एक गाडीने केले पळेश पडलाय असं आणि तापला बनवतो येऊन.
तुम्ही बिगवून चालू करता का?
ए इकडं कम आहे.
कशाला
त्यात पाणी नाही लागत नाही पाणी.
लागतंय की.
पण हाय तोंडात
गेलं
होय, दोघंच खायला चालले तिकडे घेऊन.
लय.
बघ बघ, यात मीठ बीट आहे.
येस. अरे बाबा कांदा जरा.
मीठ बघ, मीठ बघ.
होय, दोघं इकडे बसली साईडला.
हातानं बघ की शिजलंय या.
शिजलंय.
<laughs> सूरज,
मीठ कमी आहे, मीठ मीठ टाक.
बाकी शिजलंय ना महत्वाचं.
हाय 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 मीठ मीठ.
तेल तेल तेल.
हा,
वातडी जर कोणाची म्हणून तू.
सौर्य काय करतोय? खाते
थांब की, त्याच्या जवळ गेल्यावर कसं खायचं ते?
हे खरे.
तर मित्रांनो, कांद्याचा ह्यांना किती नाद आहे बघा. रानात आले ते संध्याकाळ कांदा उपसायला. हो, कोण कोण आहे बघू, थांबा. सूरज दिसतोय, बापू भांगी हवा कांदा घेऊन चालले त्याला मस्तपैकी. नाद हो नाद शेवटी. मी इकडे मित्रांनो बाहेरच थांबलोय. आपल्याला आपण व्हेज माणूस आहे, प्युअर व्हेज असल्यामुळं आपण काय आपण त्यात भाग घेत नाही. व्हिडिओ काढण्यासाठी आपण थांबलो होतो इथं. बघू आपण बाहेर थांबवते, वास आपल्याला सहन होत नाही. बघा तुम्ही पुढे. तर बघा इकडे कांदा कापाय चालू आहेत, तयारी.
बापू घेऊन थांब जरा इकडल्या साईडला.
तर मित्रांनो इकडे सगळे बसले आहेत.
या बसा शेटजी.
इकडे बघा, माझ्याकडे बघायचं, माझ्याकडे बघा, इकडे बघा, माझ्याकडे बघा.
बसा या. कुठे गेलता राव?
अश्रू. हा,
आनंदाच्या अश्रू कांद्याचे.
आता सगळे जेवायला बसलेले आहेत. बापू तुझं काय चाललंय?
भात घ्यायचा आहे.
थोडं सुकू सुकू घे ना तिथं.
बस कर बस कर. दोघात बिघात काय नसतं आहेत.
ए मी हाय बाहेर. तर आतमध्ये ह्यांचं जेवण चालू आहे. आपण तोपर्यंत बाहेर बसतो, मी बाज आहे तर. तर बघू आपलं पुढं. जेवण जेवण झालं पटेल? भांडे धुवा नीट.
बरं आला इकडे कॅमेरा घेऊन.
<laughs>
ए बा काढ नको सांगतोय आमचं. हा भांडी घासताना चैत्या
सौरभ खूप भांडे भारी घासतो
ए अण्णा, ताट काढून हे सगळं.
मला.
आतमध्ये. लक्ष्मण झालं? जेवढे बस जेवलास?
फुल ठीक आहे, दिसत नाही.
दिसतंय, खूप दिसतंय तुझं रे. उभ्या इकडे खाऊन झोपलाय.
आणि तो आमच्या घरी सांगितलं नाही सिटी ठेवली आणि आता इथे दिली.
तर झालेलं आहे आता, सगळ्यांनी घराच्या दिशेने चाललेलो आहे आपण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मला. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.